या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सण उत्सव काळात होणारे ध्वनी प्रदूषण हे सामाजिक व मानसिक शांततेचा भंग करणारे असून त्यासंबंधी जनजागृती करण्यासाठी सिन्नर पोलीस ठाणे व विविध शाळांच्या संयुक्त विद्यमाने शहरातून प्रबोधन रॅली काढण्यात आली. पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आलेल्या या रॅलीत विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा पोलीस अधीक्षक संजय दराडे यांच्या संकल्पनेतून यंदाच्या गणेशोत्सवात ध्वनी प्रदूषण रोखण्यावर भर देण्यात आला आहे. त्यासाठी विघ्नहर्ता गणेश या स्पर्धेत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना सामावून घेण्यात आले आहे. सार्वजनिक गणेशाच्या दर्शनासाठी तसेच आरास पाहण्यासाठी येणाऱ्या भाविकांना कर्णकर्कश आवाजाचा सामना करावा लागतो. अर्थहीन व बेसूर चालींची गाणे उत्सवातील आनंदावर विरजण टाकतात. ध्वनी प्रदूषणामुळे वृद्ध, लहान मुलांसह सर्वांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. सामाजिक स्वास्थ्य यामुळे बिघडत असून डीजे व डॉल्बी या प्रकारामुळे यात आणखीनच भर पडली आहे. मिरवणुकीसह उत्सव काळात आवाजाची मर्यादा पाळून आनंद घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले. या प्रबोधन रॅलीत विविध शाळांतील विद्यार्थ्यांसह सहाय्यक पोलीस निरीक्षक SD Mokal, Anand Magar, Bhagwan Shinde, Sachin Gawali, Prakash Umbarkar, Ajit Jagdhane, Nitin Jagtap, Umesh Khedkar यांसह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणेसह अक्षय गायकवाड.
प्रकारचं प्रदूषण सध्या होत आहे आणि या प्रदूषणामुळे मानवी आरोग्याला फार मोठा धोका उत्पन्न झालेला आहे आणि म्हणूनच लोकांमध्ये याची जागृती करण्यासाठी आपण आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मित्रांनो, सिन्नर शहरातील संपूर्ण शाळा या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी महात्मा फुले विद्यालयाच्या आदरणीय मुख्याध्यापिका सौ साळुंके मॅडम यांना विनंती करतो की कृपया त्यांनी आपल्याला या प्रसंगी मार्गदर्शन करावं.
सिन्नर पोलीस स्टेशन याच नाशिक ग्रामीण विभाग त्यांच्या विद्यमाने आणि संजयजी दराडे पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांच्या संकल्पनेने आज जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे PI Deshmukh साहेब त्यांची संपूर्ण टीम त्यांनी फक्त हाक मारली आपल्या सगळ्या सिन्नरमधल्या शाळांना आणि आमच्या सगळ्या शाळांनी त्यांच्या हाकेला ओ दिली इतकंच नाही तर त्यांनी जी संकल्पना मांडली, आमच्या सिन्नरमधल्या सर्व शाळांनी त्यांचं वैशिष्ट्यपूर्ण जे काही कार्यक्रम आहे ते सादर केले. महात्मा फुले विद्यालयाचं त्यांचं पथनाट्य असेल, माझ्या विद्यालयाची कल्पना अतिशय छान आहे की त्यांनी आदिवासी भागामध्ये जे विद्यार्थी राहत होते किंवा आदिवासी भाग किती शुद्ध प्रमाण शुद्ध जगत होता, शुद्ध प्रमाणे त्यांना शुद्धतेचं सगळं वैशिष्ट्य आणि आज काय बदल आहे, त्यांनी त्यांच्या संकल्पनेने हातामध्ये कुठलंही काठी वगैरे न घेता कागदाच्याच कॅप करून त्याच्यावर त्यांची घोषवाक्य लिहिली. त्याचप्रमाणे बिकुसा विद्यालयाचं त्यांचं पथक वेगळं, त्यांनी कॅप घालून त्यांची घोषवाक्य दिली. चांडक कन्या विद्यालयाने त्यांची घोषवाक्य त्यांच्याच अंगावर घेऊन त्याच पद्धत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने, आणि फक्त 5वी ते 10वीच नाही तर आमचे ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी सुद्धा याच्यात सहभागी आहेत. साहेबांनी ज्या चित्रकला स्पर्धा घेतल्या, माझ्या विद्यालयातल्या एका सरांशी माझं जेव्हा बोलणं चालू होतं तेव्हा सरांनी इतकं सांगितलं की आमच्या मोठ्या लोकांपेक्षा छोटी मुलांच्या संकल्पना किती आहे. तर ज्या दोन चित्रकला स्पर्धा घेतल्या त्याच्यातलं एक चित्र असं होतं की गणपती बाप्पांच्या हातामध्ये जे 4 हात आहेत त्या 4 हातापैकी एका हातामध्ये सलाईनची बाटली आहे आणि त्याची जी सुई आहे ती कुणाला टोचलेली आहे तर उंदराला टोचलेली आहे. म्हणजे कुठपर्यंत प्रदूषण पोहोचलेलं आहे.
मित्र, सिन्नर पोलीस स्टेशन नाशिक ग्रामीण यांच्या संयुक्त आणि सर्व शाळा, माध्यमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय श्री संजयजी दराडे, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण यांची ही संकल्पना आपण आज प्रत्यक्षात या ठिकाणी सिन्नर या गावी उतरवलेली आहे. तर ध्वनी प्रदूषण आपल्याला माहिती आहे, पाण्याचं प्रदूषण आहे, हवेचं प्रदूषण आहे, आता आवाजाचं प्रदूषण वाढलेलं आहे आणि याला सुद्धा आपण मानवजात कारणीभूत आहोत. यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे उपकरणं वापरतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या घरी काही लग्न किंवा यासारखे धार्मिक कार्यक्रम असतात तर आपण मोठमोठे जे ते DJ वगैरे स्पीकर लावतो आणि पर्यायाने आजूबाजूचा सर्व प्रदूषण, सर्व परिसर हा ध्वनी प्रदूषित होतो. तर या ध्वनी प्रदूषणामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात, विकार होतात.
सिन्नर शहरातील या ठिकाणी आजच्या या अतिशय चांगल्या उपक्रमात भाग घेतलेले विविध शाळांचे सर्व गुरुजन, शिक्षक, प्राध्यापक, प्राध्यापिका, विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मित्रांनो, आमच्या पोलीस खात्याच्या नाशिक जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय श्री दराडे साहेब यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे.
गेले 2-3 दिवसापासून आपण या ठिकाणी ध्वनी प्रदूषणामुळे समाजावर होणारे घातक परिणाम, ध्वनी प्रदूषणामुळे मानवी जीवनावर होणारे घातक परिणाम, त्याचे तोटे, दुष्परिणाम याविषयी या ठिकाणी चर्चा करीत आहोत. मी 2च दिवसापूर्वी सर्व शाळांचे मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंद यांना ही संकल्पना बोलून दाखवल्यानंतर अपेक्षेपेक्षा कितीतरी मोठ्या पटीने तात्काळ त्या संबंधितांनी, शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी या कार्यक्रमाला तात्काळ होकार देऊन ही सगळी संकल्पना अतिशय उत्साहाने आणि मोठ्या प्रमाणात प्रत्यक्षात उतरवलेली आहे. जे कोणी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणारे शिक्षक आहेत, शिक्षिका आहेत आणि या उपक्रमात भाग घेतलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, त्यांना मी आमच्या नाशिक ग्रामीण पोलीस दलाच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो, त्यांना सॅल्यूट करतो. मित्रांनो, तुम्ही खरोखर या सर्वांनी या कार्यक्रमाची अतिशय शोभा या ठिकाणी वाढवली आहे आणि आमचा सर्वांचा आनंद द्विगुणित केलेला आहे. वेगवेगळे घोषवाक्य, वेगवेगळ्या पेंटिंग्स त्याच्या आमच्या सुद्धा कधी मनात आल्या नाही, आम्हाला सुद्धा ती कधी कल्पना सुचली नाही आणि सुचणारे नाही. अशा पद्धतीचं पेंटिंग मी काल बघितलं. अशा पद्धतीच्या घोषणा काही शिक्षकांनी माझ्या व्हॉट्सअपवर अगोदरच लिहून टाकल्या, त्या सुद्धा वाचून मी थक्क झालो की काय कल्पना असेल. खरोखर सर, अशा प्रकारचे टीचर्स, अशा प्रकारचे शिक्षक आणि तुमच्यासारखा सगळा स्टाफ या मुलांना जर मार्गदर्शन करत असेल तर या मुलांचं भवितव्य खरोखरच उज्ज्वल आहे.